नमस्कार. अर्जुनने लिलाव तर थांबवलेला असतो, त्यामुळे मीरा खूपच खुश असते आणि अर्जुनने जाता जाता सत्यजितलासुद्धा जेलमधून सोडवलेलं असतं, त्यामुळे सत्यजितसुद्धा जेलमधून बाहेर पडलेला असतो. सत्यजित जेव्हा घरात येतो तेव्हा निरूपा मात्र सत्यजितवर धावत जाते आणि त्याला बोलते, एखाद्या माणसाचा खून करणाऱ्या व्यक्तीला माझ्या घरात जागा नाही. तेव्हा मात्र मीराचा राग अनावर होतो आणि मीरा मोठ्याने ओरडते, बस झालं बाईसाहेब, बस झालं. मुळात तुम्ही काय वागताय ते तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. मुळात त्यांनी तो ॲक्सिडेंट केलाच नाही, हे घर वाचवण्यासाठी त्यांनी तो आरोप स्वतःवरती घेतला आणि तुम्ही मात्र नको ते करताय. बाईसाहेब, तुमच्या मनात यांच्याविषयी कसला राग आहे मला नाही माहिती, पण एक गोष्ट मात्र नक्की बाईसाहेब, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. बाईसाहेब, तुम्ही जरासुद्धा का विचार करत नाही आहात? अहो जरा जरी विचार केलात ना तरीसुद्धा तुम्हाला कळेल की तुम्ही किती आणि काय काय चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा जाऊ देत, कोणाशी वाद घालतेस? या बाईशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. मीरा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी ही बाई कधीच सुधारणार नाही, त्यामुळे प्लीज तू हिच्या वाटेला जाऊच नकोस. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, बाबा खरं तर मला यांचा खूप राग आलाय, हे असं का वागतात तेच मला कळत नाही. पण बाबा प्रत्येक वेळेला यांचा अपमान केला जातो, यांना नाही नाही ते बोललं जातं आणि आम्ही मात्र गप्प असतो. पण आज नाही, आज मला नक्की काय झालंय ते ऐकायचंच आहे. त्यावेळेला निरूपा बोलते, आमच्यावरती दादागिरी करायची नाही हा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, का तुमचा प्लॅन फसला म्हणून? तुम्हाला हे घर विकून तुम्हाला याचे पैसे पाहिजे होते जेणेकरून तुम्ही 3 BHK flat घेऊ शकाल, पण त्या 3 BHK फ्लॅटमध्ये तुम्हाला थारा नव्हता बाईसाहेब, फक्त पंकज आणि देविकाच राहणार होते आणि तुम्हाला कुठे नेऊन टाकणार होते माहिती आहे का? वृद्धाश्रमात. हे ऐकून मात्र लगेच मोठ्याने देविका ओरडते आणि बोलते, ए मीरा, काही काय बोलतेस? अगं जरा विचार कर, काहीही बोलू नकोस. आम्ही आणि आईबाबांच्यात असा विचार करू असं होऊच शकत नाही. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, देविका, पंकज आणि तुझ्याकडून आम्हाला दुसरी कसली अपेक्षाच नाही. आम्हाला चांगलंच माहिती आहे देविका तू काय लायकीची मुलगी आहेस ती. तेवढ्यात मात्र देविका बोलते, झालं मीरा झालं, बाबांच्या मनात माझ्याबद्दल विष कालवून झालं का? नाहीतरी तुला हेच पाहिजे असेल ना? तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, ए देविका, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस आणि मुळात मला काहीही असण्याची गरज नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवायची मीरा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुमच्याशी या गोष्टीबाबतीत बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा देविकाला बोलते, देविका तुला काय वाटलं, तू तुझ्या सासू सासऱ्यांना वृद्धाश्रमात ठेवशील आणि मी बघत बसेल? त्यावेळेला लगेच देविका बोलते, आई तुमचा माझ्यावरती विश्वास आहे की या मीरावरती? तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू जे काही सांगशील ना ते खरंच सांगशील, मला माहिती आहे. देविका तू काळजी करू नकोस, या बाईने काहीही सांगितलं तरी हिच्यावरती माझा विश्वासच नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुमचं हेच चुकतंय की तुम्ही हिच्यावरती जास्त विश्वास ठेवताय. एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, कितीही काही झालं तरीसुद्धा या मुलीवरती विश्वास ठेवू नका. जर का या मुलीवरती विश्वास ठेवत असाल तर स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतात बाईसाहेब. जरा विचार करा तुमच्या वागण्याचा, आणि मुळात तुमचं हे वागणंच पटत नाही आहे. बाईसाहेब तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र बाईसाहेब खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब देविका आणि पंकज जे काही बरळले त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. आणि मीरा स्वतःजवळचा व्हिडिओ निरूपाला दाखवते. त्यामध्ये देविका स्पष्टपणे बोलत असते, आई आणि बाबांना आपण वृद्धाश्रमात ठेवायचं आणि पंकजसुद्धा तिला साथ देत असतो. त्यावेळेला मात्र निरूपाचे डोळे उघडतात आणि निरूपा उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देविकाच्या मारते आणि देविकाला म्हणते, आम्हाला वृद्धाश्रमात ठेवणार तू, आम्हाला आमचंच घर विकून तू आमच्याच जीवावरती मजा मारणार? अगं देविका, काय काय स्वप्न रंगवली होती तुझ्या बाबतीत, पण तू त्या लायकीचीच नाहीस. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं पडायचंस. अगं तू तर आम्हाला वृद्धाश्रमात ठेवण्याचा विचार करत होतीस, पण मी तर तुम्हाला रस्त्यावर आणणार. आणि देविका पंकज खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेला निरूपा पंकजजवळ जाते आणि पंकजला बोलते, पंकज मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तू असं का वागलास तेच मला कळत नाही.
खरं सांगायचं तर तुझी लायकी मला कळून चुकली आहे. तू असं का वागतोस तेच मला समजत नाही आणि जोपर्यंत मला कळत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुझ्यावरती विश्वास ठेवले आत्ता बाईसाहेबांनी, तर बाईसाहेब तुम्ही कधीच स्वतःला सावरू शकणार नाही आणि देविका मात्र तुम्हाला नेहमीच खोटं बोलत जाणार. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले ती म्हणजे काहीही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तुम्हाला जर का हिचा खरा चेहरा आता बघायचाच असेल ना तर तुम्ही हिला घराबाहेर काढाच, कारण मुळात हिचं वागणं खूपच चुकीचं आहे. काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीटच झालं पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही आणि मला शांत बसायची गरजच वाटत नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा आज जर का तू यांना माफ केलंस तर मग तुझी वाट लागली. निरूपा तू कधीच स्वतःला सावरू शकणार नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, तुझ्या सगळ्या गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, देविका पंकज आत्ताच्या आत्ता घराबाहेर व्हा, कारण तुमच्यासारख्या खोटारडे माणसांना माझ्या घरात स्थान नाही आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघा, तुमचं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही मला. तेव्हा मात्र देविका पंकज हादरलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाने देविका पंकजला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.